आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील श्री शक्ती शैक्षणिक संस्थेचे सचिव माननीय डॉक्टर दीपक भाऊ सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त डिव्हाइन कॅम्पसमध्ये दरवर्षी वृक्षारोपण करण्यात येते. यावर्षी देखील संस्थेचे विश्वस्त श्री जयसिंग दात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध रोपांची लागवड करण्यात आली. बागलाण तालुक्याचे भूमिपुत्र डॉक्टर दीपक भाऊ सोनवणे, श्री शक्ती शैक्षणिक संस्थेचे सचिव, हे सालाबादाप्रमाणे त्यांच्या वाढदिवसानिमित्त डिव्हाइन कॅम्पसमध्ये दरवर्षी नव्याने अभ्यासक्रम घेऊन येत असतात. त्यांच्या संकल्पनेचा भाग म्हणून यावर्षी देखील डिव्हाइन कॅम्पसमध्ये अकरावी सायन्स, कॉमर्स महाविद्यालय तसेच औषध निर्माणशास्त्रातील संशोधनासाठी संशोधन पीएच डी सुरू केले. यामुळे ग्रामीण भागातील उच्च शिक्षण घेऊ असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली आहे. नावाप्रमाणेच कर्तृत्ववान व्यक्तिमत्व असलेले डॉक्टर दीपक भाऊ सोनवणे यांनी शैक्षणिक गुणवत्ता विकासाचे स्वप्न सदैव उराशी बाळगून तत्परतेने कार्य करत प्ले ग्रुप ते पीएच डी पर्यंतचे शिक्षण आज एकाच संकुलात उभे केले. यासाठी नियमित मार्गदर्शन करणारे संस्थेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर अपूर्वभाऊ हिरे यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या उपक्रमासाठी उपस्थित डिव्हाइन इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राचार्य रेणुका सोनवणे, डिव्हाइन फार्मसी महाविद्यालयाचे व डिव्हाइन आर्ट्स, कॉमर्स, सायन्स महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी वृक्षारोपण करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी स्कूल व महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.